भाजप नेत्यांना मोठा धक्का, भाजप देणार महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री. तीन राज्यातील मुख्यमंत्री पदासाठी नेता निवडताना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने ज्या धक्कातंत्राचा अवलंब केला, तसाच वापर महाराष्ट्रात आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत केला जाणार असल्याचे संकेत प्राप्त झाले आहेत. यात काही खासदारांची तिकिटे कापली जातील, राज्य मंत्रिमंडळातील वरिष्ठ मंत्र्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरवले जाईल, तर भाजपच्या काही वरिष्ठ मंत्र्यांना विधानसभेची तिकिटे दिली जाणार नाहीत, अशी योजना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडून आखली जात आहे. विशेष म्हणजे 2024 मध्ये राज्यात पुन्हा सत्ता आली तर नेतृत्व कोणाकडे असेल याबाबतही धक्कातंत्र वापरले जाऊ शकते. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड या तीन राज्यात भाजपने वजनदार नेत्यांना बाजूला सारून नव्या चेहऱ्यांना मुख्यमंत्री बनवले आहे. हेच धक्कातंत्राचे मॉडेल भाजपचे केंद्रीय नेतृत्व महाराष्ट्रात आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत लागू करेल. जुन्या आणि बड्या नेत्यांना धक्के बसतील. लोकसभेसाठी भाजपने आपल्या प्रत्येक विद्यमान खासदारांची 5 वर्षातील मतदारसंघ आणि लोकसभेतील कामगिरी याची माहिती ठेवली आहे. त्याचे सामाजिक जीवनातील वर्तन, इतर गोष्टीवर पक्षाच्या यंत्रणेची नजर असते. मंत्री, पक्षाचे खासदार, आमदार, जिल्हाध्यक्ष याबाबतच्या माहितीचा डाटा पक्षाच्या यंत्रणेकडे आहे. यावरून कोणाची तिकिटे कापली जाणार आणि कोणत्या नव्या चेहऱ्याला संधी मिळणार हे ठरवले जाते. याच मॉडेलनुसार तीन राज्यात उमेदवार निवडले गेले आणि नवे मुख्यमंत्री ठरवले. राज्यात हेच तेच वरिष्ठ नेते मंत्रिमंडळात स्थान मिळवतात. पण आता नव्या मॉडेलनुसार या वरिष्ठ मंत्र्यांना लोकसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरवले जाईल किंवा त्यांना विधानसभेची तिकिटे नाकारले जातील. महाराष्ट्रात भाजपचं सरकार आल्यावर नवीन मुख्यमंत्री पाहायला मिळणार का? यावरून तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.